जे सांगतायत ना पोकळ भोपळे की आमचे तीस आमदार येणार, आमचे चाळीस आमदार येणार, म्हणजे ह्या बैठका लावू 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 वाट लावली आतापर्यंत मराठा समाजाची ना, अजूनही आरक्षणाचा प्रश्न सुटलेला नाहीये. ठीक वाटतं त्याच्यावरून की दादांनी उमेदवार दिले नाही पाहिजे, नाही दिलं तर महाविकास आघाडीचा फायदा होईल. sharad pawar असेल, अमका असेल, ढमका असेल, पण असं कुठेही निदर्शनास अजून तरी आलेलं नाही की कोणी कोणाच्या पाठीमागे आहे. तो एक सर्वसामान्य चळवळीतला माणूस असायला पाहिजे, त्याचं कॅरेक्टर स्वच्छ असलं पाहिजे. हो, महिलांना संधी मिळाली पाहिजे. माझ्यासारख्या मुलीला जर दादांनी संधी दिली तर मी उभा राहील. दिल्लीच्या तख्तावर कोण बसेल हे मराठा ठरवत होते. मराठा समाजाला हलक्यात घेऊ नका. लोकसभेला तुम्हाला चित्र महाराष्ट्रात दिसलं.
एकंदरीत ज्या पद्धतीने सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका आहेत, काही जण म्हणतात की एवढ्या जागा निवडून येतील, तेवढ्या जागा निवडून येतील, काय सांगाल त्याच्यावर?
हम्म जे सांगतायत ना पोकळ भोपळे की आमचे तीस आमदार येणार, आमचे चाळीस आमदार येणार, तुम्हाला सांगतो मराठ्यांना हलक्यात घेऊ नका. मराठा तुमचा एकही आमदार येऊ देणार नाही, हे आम्ही शाश्वती देतो तुम्हाला.
काय कारण बरं पाठीमागचं?
या पाठीमागचे कारण की समाजाला अकरा महिन्यापासून घोळवट ठेवलं जात आहे की आज आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागणार, उद्या लागणार, अमका अमक समिती येणार, टमकी टमकी समिती येणार. आता काल परवा पण कोणत्या चंपांनी समितीची बैठक घेतली, उपसमितीची, त्या बैठकीत काय ठरलं, म्हणजे ह्या बैठका लावू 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 वाट लावली आतापर्यंत मराठा समाजाची, अजूनही आरक्षणाचा प्रश्न सुटलेला नाहीये.
जरांगे पाटलांनी काय भूमिका घेतली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
आता काही लोकांचे मत आहे की जरांगे पाटलांनी उमेदवार दिले पाहिजे, काहींचं मत आहे की उमेदवार दिले नाही पाहिजे. पण माझं वैयक्तिक मी मत मांडते, हे समाजाचं मत नाही. मला जे वैयक्तिक वाटतं त्याच्यावरून की दादांनी उमेदवार दिले नाही पाहिजे समजा, असं मला वाटतंय. त्याच्यामुळे काय होईल, समाजात फूट पडेल आणि भरपूर इच्छुक उमेदवार भटकते आत्मा दादांच्या आजूबाजूला पण फिरतात, उद्या त्या दुखावल्या जातील असं मला वाटतं.
काय कारण आहे बरं याच्या पाठीमागं? दिले तर काय फायदा होईल आणि नाही दिले तर काय नुकसान होईल?
दिले तर सत्ताधाऱ्यांचा फायदा होईल, हा, नाही दिलं तर महाविकास आघाडीचा फायदा होईल. पण जर आपण दिले आणि जर ते निवडून नाही आले मोठ्या मताधिक्याने, तर जो समाजाचा धाक आहे ना, जो आज मराठा म्हटलं की कोटीने येतो, तो धाक कदाचित कुठेतरी कमी होईल असं माझ्यासारख्या सामान्य मुलीला वाटतंय.
पण मग काही जण मग आरोप करतात की लोकसभेला सुद्धा पाडायची भूमिका घेतली, विधानसभेला सर पाडायची भूमिका घेतली, तर मग कुठेतरी याच्या पाठीमागे sharad pawar आहेत असं सुद्धा काही जण म्हणतात.
हा, ते काय मी काय म्हणते, तो निव्वळ मराठा समाजाच्या बाबतीत केलेला प्रोपोगंडा असू शकतो की sharad pawar असेल, अमका असेल, ढमका असेल, पण असं कुठेही निदर्शनास अजून तरी आलेलं नाही की कोणी कोणाच्या पाठीमागे आहे. जर महायुतीने किंवा सत्ताधाऱ्याने जर आम्हाला आरक्षणाचा मार्ग मोकळा केला, आमच्या काही ज्या मागण्या आहेत, ज्या नियमा नियमाला धरून ज्या मागण्या आहेत त्या जर मागण्या त्यांनी पूर्ण केल्या तर आम्ही सत्ताधाऱ्यांच्याही पाठीमागे उभा राहू. तुम्ही फक्त त्यांची तुमची दानत दाखवा की तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करू शकतात, आम्ही तुम्हालाही सपोर्ट करू.
तर उमेदवार कसा असला पाहिजे जर देण्याची भूमिका झालीच तर?
उमेदवार असा असला पाहिजे की तो चळवळीतला असला पाहिजे, त्याला कोणत्याही पक्षाचा शिक्का असायला नको, मागे पुढे सुद्धा, म्हणजे इथून पुढे दहा वर्षापूर्वी तो कोणत्या पक्षात असायला नको आणि पुढेही असायला नको, कुठल्या संघटनेचा असायला नको. तो एक सर्वसामान्य चळवळीतला माणूस असायला पाहिजे, त्याचं कॅरेक्टर स्वच्छ असलं पाहिजे, तो वे कुठल्याही व्यसनाचा असला नाही पाहिजे, त्याचं एज्युकेशन सुद्धा प्रॉपर हायर एज्युकेटेड पाहिजे आणि ज्याला पूर्ण प्रॉपर आरक्षणाच्या बाबतीत नॉलेज असो, पूर्ण काही त्याला नॉलेज असलं पाहिजे. असा उमेदवार जर दिला तर विधानसभेत नक्कीच मराठ्यांचा झेंडा फडकणार.
मतदारसंघाचा अभ्यास किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा
मतदारसंघातल्या अडीअडचणी, मतदारसंघात तुम्ही कुठपर्यंत पोहोचले, मतदारसंघातले किती मराठ्यांशी तुम्ही अटॅच झाले, किती लोकांचे प्रश्न सोडवले, अठरा पगड समाज तुमच्या पाठीशी आहे का, वैयक्तिक तुम्ही उमेदवार म्हणून ह्या सगळ्या गोष्टी दाबल्या पाहिजे आणि त्याच्यानंतर उमेदवार दिला पाहिजे.
महिलांना सुद्धा संधी मिळाली पाहिजे का बरं?
हो, महिलांना संधी मिळाली पाहिजे. माझ्यासारख्या मुलीला जरी दादांनी संधी दिली तर मी उभा राहील.
नक्कीच किती टक्के महिलांना संधी मिळायला पाहिजे एकूण जर आपण पाहिलं
हा, शंभर टक्के जरी दिली तर काही अडचण नाही महिलांची संधी, कारण हे जिजाऊंपासून आलेलं आहे की महिला किती छान प्रकारे सगळं सांभाळू शकतात. राज्यकर्ते म्हणून आमचे छत्रपती तारा राणी साहेब असो, जिजाऊ असो, या कशा सांभाळू शकतात, त्यामुळे महिलांना संधी दिलीच पाहिजे मोठ्या प्रमाणात असं म्हण
मग इच्छुक अशा काही महिला आहेत का बरं ज्या निवडणूक लढू शकतात?
ते ते मी इतक्यात नाही सांगू शकत, म्हणजे मला नाही माहिती त्या बाबतीत.
नाही, पण तुमच्या पाहण्यामध्ये किंवा अशा इच्छुक कोणी आहेत?
इच्छुक खूप आहे, गल्लीबोळात इच्छुक आहे. जे गल्लीबोळातल्या संघटना, गल्लीबोळातले जे लोक आता चिकटलेले अकरा महिन्यामध्ये, फेसबुक लाईव्ह वाले, काही फोटो, हा मग फोटो सेशन वाल्या, काही फेसबुक वाल्या, फेसबुक लाईव्ह वाल्या, अशा महिला भरपूर आहे, पण ग्राउंडला काम करणाऱ्या नाहीयेत.
नाही, महिलांमध्ये असं कोणी आहे?
आणि मुळात उमेदवार म्हणून ग्राउंडला काम करणारी महिला पाहिजे.
अमित शहाचं अमित शहानी जे बोलले होते की आम्ही हे जे आंदोलन आहे, जसं याच्या आधीचे जे आंदोलन हाणून हाणून पाडले, तसं हे आंदोलन हाणून पाडू.
हम्म हम्म हा
तर याबद्दल काय?
अमित शहा साहेब, तुम्हाला विनंती आहे, मराठ्यांना हलक्यात घेऊ नका. तुम्ही जर मागचा अभ्यास केला मराठ्यांचा, पंधराव्या सोळाव्या शतकात दिल्लीच्या तख्तावर कोण बसेल हे मराठा ठरवत होते. त्यामुळे भानावर राहून तुम्ही मराठ्यांबद्दल वक्तव्य करा. तुम्ही राज्याचे गृहमंत्री आधीच आमच्या गोल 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 बोलतात. आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा नव्हती की तुम्ही मराठ्यांना असं डिवचू नका, मराठा समाजाला हलक्यात घेऊ नका. लोकसभेला तुम्हाला चित्र महाराष्ट्रात दिसलं की तुम्ही मराठ्यांना हलक्यात घेतलं, तुमचे मॅक्झिमम उमेदवार पडलेत. त्याच्यामुळे मराठ्यांना गृहीत धरणं सोडा. तुम्ही जर आम्हाला न्याय दिला आम्ही तुमच्या पाठीशी उभा राहू, तुम्ही जर आम्हाला न्याय देण्यात कमी पडला तर आम्ही तुम्हाला पाडू. हे आमचं सर्वसामान्य मराठ्यांचं मत आहे तुमच्या बाबतीमध्ये.